नमस्कार मंडळी आज आपण बघणार आहोत श्रावण महिना स्पेशल मराठी उखाणे उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद महादेवाला प्रिय असतात धोत्र्याची फुले रावांच्या सहवासात सुख माझे खुले कैलास पर्वतावर शिव पार्वतीची जोडी रावांच्या सोबतीने आयुष्याला आली गोडी बेलाचे पान शिवाला वाहिले रावांच्या सोबतीने मी पुणे शहर पाहिले महादेवाच्या पिंडीवर पळीने वाहते पाणी रावांसोबत ऐकते शिवलीला मृत कहाणी शिवची पूजा करून सोळा सोमवार करावे रावांना माझ्या सदैव सुख समाधान मिळावे महादेवाच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक रावांचे नाव घेते पाटलांची लेख शिवाला वाहते बेलाचे पान रावांचं नाव घेते तुमचा राखून मान महादेवाच्या पिंडीवर नागदेवताची सावली रावांना जन्म देणारी धन्य ती मावली महादेवाचे बालक कार्तिक गणेश आणि अशोक सुंदरी रावांचे नाव घेते मी त्यांची परमसुंदरी हर हर महादेवाचा होऊ द्या आता गजर रावांचं नाव घ्यायला मी सदैव हजर देवाचं देव महादेव पार्वती त्यांची संगिणी रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिणी मंडळी नक्कीच तुम्हाला श्रावण महिन्यातील ही उखाणे आवडली असतील उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका चॅनलला नव्याने भेट दिली असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद